काय रे तुझं दरवेळेस नुसतं मोबाईल मोबाईल चालू असतो. तुला किती वेळेस सांगितलं थोडं ऍक्टिव्ह राहत जा. काय नुसतं गुमटून गुमटून
माझा फोन कशाला घेतला? द्या इकडं गाड्या.
गप्प बस जरा.
द्या ना, थंडी वाजू राहिली, बसले निवांत आपलं.
तुला सकाळी सकाळी काय करायला लावलेलं आहे मी?
काय करायचं?
एक्सरसाइज करायला लावली. तुला समजतं का जरा?
मी नाही करीत.
दिवसभर नुसतं.
नको, मग पहिलेच एवढं पाय दुखत असते तर परत तुम्ही त्याच्यात म्हणता एक्सरसाइज करायची, नाही होत.
अरे प्रेग्नन्सीचे जे महिने आहे ना, हे लय इम्पॉर्टंट असतात यात. तू थोडा ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे तुला नंतर.
तुम्ही का बसा, ते आलेत कुठून मुंबईवरून शिकून आणि निसताय ऍक्टिव्ह.
तुला कळन मग नंतर. मग नंतर पस्तावण्यापेक्षा आत्ता केलेलं बरं.
बरोबर आहे. सेम आहे, मायलेकांचे बोल सेम चाललेत. मम्मी सारखंच बोलू राहिले आज, बरोबर एकदम.
चल उठ लवकर, एक्सरसाइज करायची.
नको, मी मला नाही करायची एक्सरसाइज.
उठ.
कशाला? नको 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 नको. अहो काय होणार एक्सरसाइज करून? तशी मी घरातले काम करतच असते की.
तसं नाही, एक्सरसाइज पण करावं लागती. स्पेशली त्यासाठी काय काय वेगळे एक्सरसाइज असतात ते करावं लागतात. उठ लवकर, चल.
अशी पण माझी नॉर्मल डिलिव्हरीच होणार आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा, ते ते मला करावं लागेल तेव्हा होईन. चल कपडे चेंज कर.
काय करू आता? काय करू
कपडे चेंज कर आणि एक्सरसाइज कपडे घालून
आता? काय करायचंय?
एक्सरसाइज करायची.
सांगा.
गपचूप जे सांगितलेलं ते एक्सरसाइज कर. पहिले वॉर्मअप घे, चल. तोंड वाकडं करू नको, तुला समजलं पाहिजे.
हा हा, नसते येत.
हे दिवस परत येत नसतात. आता जेवढी तू ऍक्टिव्ह राहशील, जेवढी एक्सरसाइज करशील, मेहनत करशील, तेवढा तुझा फायदा आहे. चल वॉर्मअप कर पटकन.
हात धरा ना, एकटी पडणार नाही का? कसं सांगितलं होतं?
लेग रेजेस घे. काय अनाडी बायको भेटली मला पण.
काय म्हणले? अनाडी बायको?
चल कर कर, मजा केली,
नाही, अनाडी बायको कसं काय म्हणले? मोठी आणायची नाही एखादी MBBS आहे की नाही?
मजा केली. चल कर पटापट.
अनाडी बायको भेटली लगेच. का बसा. चार नाही शिकून आले मुंबई पुण्यावरून, लगेच मला शिकवायला लागले का? एवढी हुशार बायको आहे, दुसरी बघायची ती. मी नाही करणार, जाऊ तिकडच.
चल वॉर्मअप कर.
भावड्या,
हा मम्मी.
हे काय चाललंय?
आत्या व्यायाम चाललाय, तुम्ही असं करून कबूतर
आईला कधी नाही सांगितलं की मम्मी असं कर, मम्मी तसं कर. बायकोला सांगतोय असं कर, असं कर, असं कर.
आता दिवस कोणाला गेलेत?
हा, अगं दिवस गेल्यावर काय करते तो व्यायाम?
मला गेलेत ना दिवस. हे बघितलं का जुने विचार, दिवस गेल्यावर व्यायाम करतात का
नाही नाही,
बघ कशी
सांगा.
व्यायाम केलेला आहे चांगलं असतं.
म्हणती, हे जुने विचार म्हणजे मला अनपड म्हणती, गवार म्हणती.
तसं
बघितलं का?
आता जसा तुमचा पोरगा मला म्हणित तसच.
नाहीये.
अरे मी सकाळी पाय पाय जाते एवढं लांब तिकडं.
पळायला.
बघा आता करायचं की नाही करायचं ते सांगा.
एकदा सुद्धा म्हणला नाही बावड्या मला.
आता एक काम करू, आपण दोघी सोबत करू, बघू होतंय का. चला, तुमच्या नादाने मला तरी होईल. अहो सांगा आता, वॉर्मअप झालाय थोडासा.
स्क्वॉट्स घे.
हे बघ आता ती सांगण आणि माझ्याकडून काही येडं वाकडं तिने केलं परत तू म्हण नको तुझ्यामुळं झालं आई, तुझ्यामुळं मम्मी झालं.
एकदा आता आपण दोघी करू या.
नाही नाही, मी लक्ष देते, चल.
मला तर सगळे व्यायाम करता येतो, पण कसं आता ह्या दिवसात लई कंटाळा येतो, बाकी काय नाही.
असं इथे समोर ये.
आता व्हायचं असं. आता हे व्यायाम करणार का माझ्यासोबत? नीट करा, नाही तर गुडघे मोडून घेतात.
हा हा.
सरळ जायचं असतं खाली.
रेशमे लय खाली नको बसू.
आता यांनी सांगितलंय तसं ते चांगलं असतं व्यायाम.
चांगलं असतं ते.
बावड्या
घे तू कर, चल. दोघी पण करा.
ठीक आहे. अवघड आहे आता. आता पदर पदर गुंडाळा ना, असं ते चाललंय कुठं?
दम थांब, आता आता बघते. <clears throat> चल.
अरे बापरे. हा आता नॉर्मल डिलिव्हरी माझी माझी हा.
हा बघितलं का हे नगारा का तुतारा?
असं पण व्यायाम केलेलं चांगलं असतं. असं सगळ्यांनी सासू सुना व्यायाम करायला लागल्यावर ते त्या भारी होईल. आपण रोज करत जाऊ, नंतरही करीत जाऊ, टाबराला घेऊन करत जाऊ व्यायाम.
अगं रेशमे मला तर जरा अवघडच वाटतंय.
कसलं?
हे एवढं मोठं पोट आलंय नगारा का तुतारा आणि त्याला धरून असं केल्यावर.
बघा मग मी आता किती स्ट्रॉंग आहे.
अगं बयो, अगं बयो,
ओ किती
3 सेट्स मारायचे 15-15 रिपिटेशनचे.
बापरे,
अगं बाद झालं रेशमे.
3 सेट मारायचे म्हणल्यावरती किती झाले ते?
3 शेट मानल्यावर.
बसा तुम्ही, तुमच्या नाही व्हायचं, राहू द्या. हार मानल्या.
अगं मरू दे तिकडे तो व्यायाम.
सांगा तुम्ही.
अगं तुला काय कळत का? ह्याच ऐकती पिप्पाने दम लागला रे तिला. काही करीतो निघतो न खाली बसून वर उडबाशा करायला होतो, जस काय तिने शिक्षा केली काहीतरी.
अरे मम्मी, चांगलं असतं व्यायाम केलेलं. सीझर होत नाही, नॉर्मल डिलिव्हरी होती. या सगळ्या गोष्टी व्यायाम केल्याने टेन्शन नसतं काय गोष्टींचं.
अरे माझं काय शिजर झालं का?
आता तुमचं पहिलेच वेगळं होतं, आताच वेगळं आहे सगळ्या गोष्टी.
बरोबर मग
उलटा आता चांगलं चांगलं खाती ती. आमच्या टायमाला काय डोंबलं होता खायला.
काय चांगलं चांगलं
आताच्या चांगल्या मध्ये ना सगळी भेसळ आहे. होय.
मग काय चांगलं नाही राहिलं आता पहिलेसारखं.
मग
रेशमे पण तुझी दात द्यावा लागन.
कोणाच दात देत?
हा माझ्या द्यायच्यात काय पाडून. अगं तुझी हिंमत आहे कुशल तू एवढं मोठं पोट घेऊन अशी खाली वाक होती उडबाशा करती.
कशी? हा मग
जिम मध्ये होती काय तू टेलर?
हा टेलर बघितलं काय काय म्हणतात? अहो आता लग्नाआधी मी जिम मध्ये जायचे नाही का?
हा का?
मग
पुढं हो थोडं. कर रे मम्मी, तू पण मार, चल. तुला पण चांगलं आहे ते.
मम्मीच्या गुडघ्या जाते आणि वाट्या खाली पडतात.
काय?
नाही जात, नाही.
काय म्हणले?
वाट्या खाली पडतात म्हणलं गुडघ्याचं, जाऊ दे.
हा, एवढी कमजोर आहे मी.
हो, चला वर करा.
हा.
चला चला. अशा कमरेतून नाही वाकायचं. हे बघितलं का? आताच नाही, खाली होता सरळ, असं खाली सरळ जायचं आणि सरळ वर व्हायचं. चला रेडी, हळूहळू.
अयो.
झालं का? बसा इकडं या तुम्ही, आपलं हे हेच करीत जा, हे हेच करीत जा.
मम्मी तू घे बसून, आजचे दिवस बाद झालं तुझं. चल तुझं घे, तुम्ही एक्सरसाइज. चल माझा सपोर्ट घे.
अरे बावड्या भास्कर, टाटली रे ती.
व्हेरी गुड.
नको नको, फुसफुस करायला लागली.
चल चल चल, कमॉन.
आत्या
अरे बाशे थोबड तोंडाच्या कमान कमान करीत हो.
कशाला मोठ्या शाळेत शिकवलं हो तुम्ही? हा, इंग्लिश मीडियम.
थांब तू, थांब थांब.
अरे बस कर की बावड्या. अरे नको बाबा, मला कस तरी होतंय. अगं त्याच्या काय नादी लागली रेशमे?
तुमचंच पोरग आहे आता, नादी तर कवाच लागलं एवढ्या वर्ष, परत लग्न केलं ना.
चल लास्ट 5, कमॉन. मम्मी तू थांब जरा 2 मिनिटं.
मग झालं.
ठीक आहे, पाणी पी थोडस. अजून एक लास्ट सेट घेऊ.
हा.
अजून तर ते बटरफ्लाय करावं लागतं है ना, बटरफ्लायच ना,
अजून भरपूर.
आता कसलं आहे बटरफ्लाय?
बसून बसून बटरफ्लाय करायचं.
ते असं असं ताशा का पेटी वाजवायची अशी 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 अशी.
ते चांगलं मग ते पायांसाठी चांगलं असतं ना, एक्सरसाइज केली लेग स्ट्रॉंग होत.
रेशमे दम लागला, घाम आला काय? घाम आला.
मग हो, काय करू राहिले?
आता तुला स्मूदी बनवू राहिलं. ही प्रेग्नन्सीसाठी लय चांगली असती.
स्मूदी कशाला?
गपचूप पिऊन घ्यायची, नाटक काय करायचं नाही.
हे काय बीट, केळी, गाजर, पुदिना, नको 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 नको, पालक आणि फिलक मला नको.
मग काय तोच का ती चहा संग? गपचूप पिऊन घ्यायचं. काय तुला थोडं समजलं पाहिजे ना स्वतःहूनच.
लय असते बाई तुमचं हेल्दी हेल्दी हेल्दी, काहीच दुसरं काय खाऊन देत नाहीत लवकर.
अरे जे बाळाला जे व्हायटमिन न्यूट्रिशन लागणार असतं ना ते सगळं ह्याच्यात असतं. ते टोस आणि बिस्किट मध्ये नसतंय, एवढी गोष्ट लक्षात ठेव. आणि काय चोचले बिलकुल करायची नाही.
दाखवा, मी तरी तोडते. परत आत्या बघते तर ओरडते बाई, अवघड.
काही नाही, गप्प बस चल.
भावड्या.
काय रे मम्मी?
अरे, भाजी बनवतो काय?
अरे.
स्मूदी बनून राहिले ते माझ्यासाठी.
मोती माझी.
मोदी नाही, <laughs> मोदी नाही आत्या, मोदी बनून राहिलं. मोदी आणला का इकडं?
अरे मम्मी, बाळासाठी जे लागणारे जे आवश्यक न्यूट्रिशन असतात ना, ते सगळे या स्मूदी मध्ये असतात एका स्मूदी मध्ये.
ज्यूस असतो. तुमच्या मम्मीला कुठे एवढी इंग्लिश कळायची? न्यूट्रिशन फिट्रिशन तुम्ही नका, तुमचं इंग्लिश, तुमची इंग्लिश मिडियम तिकडे ठेवा बरं. आत्या, कशाला इंग्लिश मीडियम मध्ये टाकलं होतं? मराठी मीडियम माझ्यासारखं शिकवायचं होतं ना.
अगं, सगळं ते तिकडून शिकून आलाय हे सगळं. मग काय सोदीन साधीन बनवायची.
ज्यूस बनून राहिले ते नाही का, त्याच्यामध्ये पालक असते, बीट असतोय.
हा.
बरं झालं तू पण आली, तुझ्यासाठी पण लय चांगलं असतं हे स्मूदी, तू पण प्यायची काय? दोघींसाठी बनवत.
नको बाबा मला हे सोदीन बिदी. हा, दणकून मी बाजरीची भाकर, रागडा बिगडा कालवण वरपून सरपून खाते आणि हे कुठं मोजीन पेजी पाजी तो.
नको नको, तुम्हाला नको तसं पण राहू द्या.
हा हा, बघितलं का आता बायकोसाठी मोजी करून देतोय, काय काय करून देतोय.
मोजी बघितलं का?
अरे
अगं काय काय ना रेशमे, मला ते नाव येत नाही. आता ह्यो शिकलाय लय मोठा, त्याच्या माग तो बी. हा, तुला तो करीन असंच फॉरेनर सारखं.
अरे मम्मी, हे बाळाच्या हेल्थसाठी लय चांगलं असतं, बाळाची ग्रोथ चांगली होती म्हणून देऊ राहिलोय.
आता तुझ्या टायमाला नाही मी पिले बिले काय. हा, कसा गुरत झाला तुझा.
आत्या, ते तुमच्यावर नाही गेले, आपल्या आजीवर गेले तर म्हणून ते एवढे भारी झाले. तर तुमच्यावर गेले असते तर.
काय वाकडी तिकडे आहे काय मी? हा,
तसं नाही, तसं नाही, शेवटी बापाच्या इकडच्या खानदानावर जात ना माणूस जास्त, म्हणून आहे की नाही?
बायकोसाठी बघ ना कसं करीतोय.
तू गप्प ना.
कधी आईसाठी म्हणलं नाही की तुला करून देतो.
अरे दोघींसाठी बनवू राहिलं आता.
नको मला ते बनव, तिला मुजी बनव नाही तर सुजी बनव.
टाकावं पूर्ण केळी म्हणजे थोडं जरा बरं तरी लागन तिला.
संध्याकाळचं स्वयंपाक कर भावडे.
तू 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 तारा, तू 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 तारा, तोडून ना दिल हमारा, चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा.
ओबड तोंडाचे. हा, माझा चुम्मा घेते मुस्काड तोंडी.
कोणाचं घेऊ मग? मावशी, रेशमी कुठे?
तिकडे किचन मध्ये आमचं हाय किचन मध्ये.
काय करती? हवय दाजी.
हा काय
अय्यो, चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा.
तो बघ. अगं ते सोजी का फोजी बनवून चारितोय.
हवय, चल पाहते मग जाऊन रेशमी काय करते.
हा,
टॅन टॅन.
ही तसलीच आहे.
मला जरा बी इच्छा नाही प्यायची.
पिऊन घे बघ किती भारी बनवलं.
तुमसे जुदा होकर तुझे दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट के आना है.
मध्ये डोक्यावर पडली काय? कुठं चालले मी? कोणती पलभरकी जुदाई?
तू दवाखान्यात नाही जाणार का रेशमी आता?
काय म्हणे ती द्या वाता ह्याच्यात.
बाई काय करते ग दाजी?
अगं बाई चाललंय आमचं हेल्दी हेल्दी डाएट. बघितलं का कसलं काळजी घेत.
लय जीव लावते तुला, लय जीव लावते ना असं.
आणि तुला सांगते आत्याच्या पोटातच दुखायला लागलं, पोरग जीव लागते.
हा वय तू बरोबर नवऱ्याचा भावरा केला गाड्या रेशमी.
नाही मी कुठं ऐकलं काय, मी कशाला भोवरा करीत, ते काळजी करू राहिलेत ना, मग मी थोडं ना करायला लावलंय.
हा ते करते, खरंय खरंय दाजी, बरोबर आहे. दोन जीवाची म्हणून.
अहो ऐका ना, हे निघत तुम्हाला ना, हे असं काढा. बघितलं का बायकोचं डोकं शेवटी.
रेशमी मला पण थोडं दे बरं का.
पेशीन का? ओ थांबा एक मिनिट, ग्लास घे.
हा पिन ना,
ते बघ तो दुसरा त्याच्यात तिथं खाली ग्लास आहे दुसरा, त्या जाळीत असेल बघ.
मला काय नाही होत, मला कोणतंच
अगं जाळीत आहे, ग्लास घे.
खासलं काय केलं पण हे रेशमे?
अगं त्याच्यात सगळं असतंय, केळी केळी ते असतंय सगळं एकदम मिक्स असतं.
म्हणजे म्हणजे हा हम्म
गाजर असते, केळी असते, त्याच्यानंतर मग लिंबू असतंय, अजून बीट असतं.
हम्म ते एवढं नको बाई, मी पहिलाच टाइम आहे बाई असं प्यायचं, मी काय प्रेग्नेंट नाही.
ती नाही प्यायची एवढं, फेकून देईन उगाच.
थोडं दे.
धर पिऊन दाखव.
लय घाण लागू राहिलं, छी, छी, छी.
घाण
मला कसं तरी उडायला, तोंड कडू पडलं रेशमे.
पिऊन तर बघ, घाण लागलं तरी प्यायचं आहे तुला, बाळासाठी प्यावंच लागलं.
नाही रेशमे छान आहे, छान आहे, भारी भारी. हा
चांगलं लागतं, बरं आहे.
भारी भारी पे तू.
थोडस ते हे पालकचं हे राहिलं टेस्ट.
घे पिऊन.
ते पिली का मग माझं प्रेम नाही उरलेलं.
हम्म हम्म
तू पी.
असंच प्रेम राहून द्या बाई तुमच्या दोघांचं, कोणाची नजर नाही लागावं तुमच्या प्रेमाला.
म्हणजे तुझीच लागन जा तिकडं.
म्हणजे आता मी जर ते म्हणायचं का तुझ्यावर, मी येणार नाही हॉस्पिटलमध्ये देऊन ठेवा, सांगितलं नाही म्हणशील परत.
बघितलं का?
रेश्मा काय रे, काय झालं, का म्हणून झोपली?
हा अहो काय नाही, पायातले गोळे आले तसे एकदम, आणि सगळे पाय सनसन करू राहिले लई जास्त.
कस काय रे?
काय माहित.
दाखव, मी दाबून देतो.
अहो नका, तुम्ही कशाला दाबताय, नको.
अरे दे इकडं,
अहो नको तर नको म्हणलं ना.
दाखव. बरं वाटतंय का आता?
हा बरं वाटतंय. हा तिथंच तिथंच वरती बरं वाटतंय.
Bye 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 bye, हेच बघायचं राहिलं होतं. आम्ही घरावर होतो, दना दना काम करीत होतो, तेव्हा तर नळ नव्हते दारात.
पण असं नव्हतं आमचं. नाजूकपणा नाजूकपणा आणि कुणी बी काही म्हणा, तशातली गत झाली. आता उलसक दुखायला लागलं आणि एवढं एवढं पोट आलं की कांड्याच बाय आयो बयो की नवऱ्याचं इकडं उलट पालत काळीच. आम्ही बाळातीन झालं तरी नवरा लवकर तोंड बघत नव्हता, काय झालंय आणि काय नाही ती मर नाही तर तिकडं तशीच तरपड ना. आता बघावं तर थोडंच आहे बाय. उलस काय बाय कुणी कोई केलं की नवरा धडधडत पळून येतो आणि बाय लागलाच पायची पाय. धन्य धन्य रे देवा.
अगं मम्मी, असं काय बोलती? आता ती प्रेग्नेंट आहे म्हणून तिला आपल्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे आणि बायको म्हणून ती तर तिचे सगळे कर्तव्य पार पाडतच आली ना, म्हणून आता नवरा म्हणून माझे पण काही कर्तव्य आहे ते मी पण पार पाडतोय.
सासरी कुणी कसंही वागू, पण बायकांचं संपूर्ण जीवन नवऱ्याच्या वागण्यावरती निर्भर करतं. नवरा जर समजदार आणि अंडरस्टँडिंग असेल तर बायकांचं संपूर्ण जीवन सार्थक होऊन जातं. आणि हेच जर तो समजदार नसेल, प्रेम करणारा नसेल, तर बायकांचं जीवन व्यर्थ होऊन जातं. मी नशिबान आहे, मला यांच्यासारखा जोडीदार भेटला. असाच जोडीदार सगळ्यांना भेटला पाहिजे.